हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे बुद्ध पौर्णिमा आणि बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आलेली आहे मी धम्मसम्राट अशोक बुद्धविहारात. mira road चं buddha vihar आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला buddha vihar दाखवतच असते आणि आज पण दाखवणार आहे. नेहमीप्रमाणे नेहमीच दाखवते आणि आज पण. आज आमचा पिलू नाही आहे शूट करायला, त्याच्यामुळं मीच करणार आहे. तर वहिनी, सानवी, दर्श आम्ही आलेलो आहे, बाकी सगळे गेलेले आहेत गावाला. तर चला आता विहारात जाते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान सजावट केलेली आहे विहाराची. काहीतरी रिकामी कामं करते. विहाराची छान सजावट केलेली आहे. चला चला माझ्यासोबत चला. चला काय होते बोल पण.
मम्मी आता मूर्त्यांना हार दिवे लावते.
हे बघा, हे अशी बुद्धांच्या मूर्तींची सजावट केली. आता तिकडं हॉलमध्ये कार्यक्रम चालू आहे, त्यामुळं सगळे तिकडेच जात आहेत. चला आता आम्ही पण जातोय तिकडे. बुद्ध पौर्णिमेनिमित्त किती छान रांगोळी काढलेली आहे आणि लाईटिंग वगैरे लावलेली आहे. पण ही रात्री छान दिसेल लाईटिंग, आता नाही चांगली दिसत, आता म्हणजे दिसणारच नाही, रात्री एकदम मस्त दिसणार आहे. कारण आम्ही व्हॉट्सअपचे व्हिडिओ बघितले ना, एकदम सुंदर दिसते, एकदम म्हणजे वातावरण प्रसन्न होते. तर मी तुम्हाला रात्रीचं पण दाखवते कसे. हे बघा किती छान सजावट केलेली आहे. हा हॉल आहे, त्या हॉलमध्ये आता कार्यक्रम चालू आहे. यावेळेस फुलांचा आणि पुस्तकांचा सुद्धा स्टॉल लागलेला आहे विहाराच्या आतमध्ये. चला आता आम्ही कार्यक्रम बघायला जातो.
इकडं पुस्तकाचे स्टॉल लागलेले आहेत आणि फुलांचं स्टॉल लागलेला आहे.
पाळण्याने सुरुवात होणार आहे.
हा हॉल आहे.
तरी आता टाइमपास करायला बघा सरांना मला थांबा वाटतं.
इकडं कार्यक्रम चालू आहे.
आलेला आहे. त्या मेसेजनुसार की जी पहलगाम हल्ल्याप्रकरणी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आपण आपल्या विनंतीला मान देऊन ते या ठिकाणी उपस्थित आले.
आता इकडं वंदना करणार.
भरगच्च असा कार्यक्रम आहे. सकाळ कालपासून जवळपास.
6 तासात काहीतरी परित्राण पाठ ते देऊन आलेले आहेत आणि कालपासून घरघरचा कार्यक्रम असताना सुद्धा आज आपण विनंती केल्याप्रमाणे आजच्या सकाळच्या सत्रामध्ये ते उपस्थित होऊ शकले नाही, कारण ते ऑलरेडी नालासोपाराला त्यांचा कार्यक्रम होता आणि म्हणून संध्याकाळच्या तरी सत्राला, एका तरी सत्राला तुम्हाला जमेल तेव्हा या अशी आपण विनंती केली, तेव्हा या संध्याकाळच्या सत्राला ते उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल मी धम्मसम्राट अशोक buddha vihar व्यवस्थापन समिती, धम्मसम्राट अशोक बुद्ध विहारातील वंदना ग्रुप या सगळ्यांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. वंदनीय भंतेजींच्या हस्ते या ठिकाणी बुद्धपूजा होते आहे. यानंतर या विहारामध्ये नियमित येणारे आमचे धिवरे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. परिवारासोबत नेहमी असतात प्रत्येक कार्यक्रमाला आणि ज्या ज्या वेळेस येतात, ज्या शक्य असेल त्या त्या रविवारी सुद्धा येतात, प्रत्येक पौर्णिमेला सुद्धा येत असतात. खास मुद्दामून ते हजेरी लावत असतात आणि त्याबद्दल आम्हाला आनंद होतो, आम्हालाही प्रोत्साहन मिळतं ते इथे असल्यामुळे. आणि स्वतः ते मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालेले असल्यामुळं त्यांचा एक ज्ञानाचाही आम्हाला उपयोग होत असतो. वंदनीय भंतेजींना विनंती करतो की त्यांनी विचार.
की आपण बंदीजींचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन करावं. लहू तायडे सर, दोघंही या. साधु साधु साधु.
एक मिनिट हा. बघा सर, एक.
Hello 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 hello. Okasa vandāmi bhante, dvārattayena mayā kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena mayā kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena mayā kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante.
Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha.
Āma bhante.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ.
हे जे नवे ग्रंथाचे उद्योजक आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. गौतम
कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अध्यक्ष प्राध्यापक उत्तमराव भगत, आताच त्यांनी सांगितल्याप्रमाणे या सर्वांचं स्वागत केलेलं आहे. आणि मग आपण पाहतो की ही जी पौर्णिमा आहे 2569वी, तर या अनुषंगाने आपण
करणार आहे. त्यांनी नाट्य रूपांतर केलेलं
हे डेकोरेशन केलेलं आहे.
ही नाटक या ठिकाणी सादरीकरण केलं जाईल. त्याचा कार्यक्रम बघता येईल व तुम्हाला एक सुंदर असं धार्मिक नाटक हे पाहता येईल.
पुन्हा दाखवतो तुम्हाला.
तसेच या ठिकाणी भोजनदान व खीरदान याचंही आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
हे बघा, हे फुलं ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये. हे पुन्हा हे साईडनं डेकोरेशन आहे.
हे बघा, हे आतमधून डेकोरेशन केलेलं आहे. हे लाईट लावलेले आहेत. इकडं फोटो शूटिंग चालू आहे.
हॉलमध्ये भदंत
हे बघा, हे असं सगळ्या याच्यामध्ये फुलं ठेवलेले आहेत.
उपदीपीय नागसेन भंतेजी यांची धम्मदेशना चालू आहे.
आणि इकडं
या धम्मदेशनेचा आपण लाभ घ्यावा.
इकडं भाषण आणि सगळे बसलेले आहेत आतमध्ये हॉलमध्ये.
तिथून भगवंत लोक नावाचा भगवंत राजा धार्मिक असेल तर प्रजा धार्मिक होतो. तुम्ही माझ्यासारखं मोठा धार्मिक असेल तर त्याचं कुटुंब धार्मिक होतं.
इकडं भाषण चालू आहे.
नाही केवळ बुद्ध जयंती जर आला, आंबेडकर जयंती केली तर आपलं काम संपलं नाही, तर दैनंदिन जीवनामध्ये आपण आचरण केलं पाहिजे.
इकडं मम्मी आणि मामी बसलेले तिकडं.
आणि
मानसिंग थेरो यांना विनंती करतो की आपण समोर आसनस्थ व्हावं. हा पोडियम आपण इथून हलवला तरी चालेल.
तुझ्या न माझ्या घरात.
जब तन अनिमो आ हृदय हो उठे डावाडोल।
आहे श्रद्धेची, प्रेमाची आणि त्या क्षणाची, जिथे एका साध्या थोडी शांतता राखावी. दृश्य एक, एक घर, छोट्या मुली.
बाळांनो, मी खीर बनवत आहे. अरे, आज कारण वैशाख पौर्णिमा आहे म्हणून. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते सुजाताची, मग तुम्हाला कळेल की आपण खीर का बनवतो पौर्णिमेला. गोष्ट ही गोष्ट सुरू होते निरंजन नदीकाठाच्या अरण्यावर.
खूप वर्षापूर्वी.
खूप वर्षापूर्वी निरंजन नदी काठच्या अरण्यात राजपुत्र सिद्धार्थाने नाही येत. खूप वर्षापूर्वी सिद्धार्थाने सर्व भोग सोडून कठोर तपश्चर्या केली होती ज्ञानप्राप्तीसाठी. त्याने अन्न, पाणी, झोप सगळं त्यागलं. पण आता तो खूप अशक्त झाला होता, मृत्यूच्या उंबरठ्यावर होता. सिद्धार्थ.
हे शरीर मी फारच छळले, पण ज्ञान सापडले नाही. आता मी मृत्यूच्या उंबरठ्यावर आहे. हीच का खरी वाट आहे का ज्ञानप्राप्तीची, की यापेक्षाही काही वेगळं?
दृश्य 3, सुजाताचे घर. सुजाता.
आई, आई, मी जे व्रत केले होते ते पूर्ण झाले.
मोठा मोठा.
आई, मी जे व्रत केले होते ते पूर्ण झाले. मला मूल झाले. आज वृक्षदेवतेला खीर अर्पण करायची आहे.
तू बाळा, प्रेमाने खीर बनव. तुझे व्रत पूर्ण झाले आहे. देवतेची कृपा तुझ्यावर असेल.
सुजाता खीर बनवते आणि अरण्यात निघते. जेव्हा सुजाता खीर बनवून ती वृक्षदेवतेला अर्पण करण्यासाठी निघते, तेव्हा तिची दासी पुन्हा त्या वृक्षाखाली ध्यानस्थ स्थितीत असलेले सिद्धार्थ गौतम यांना पाहते, जे दीर्घ तपश्चर्येमुळे अशक्त झालेले असतात. आणि ती समजते की हेच वृक्षदेव आहेत आणि म्हणते, मालकीन चला त्यांना खीर अर्पण करूया. सुजाता.
हाच का वृक्षदेव आहे? किती शांत आणि तेजस्वी आहे. हे वृक्षदेवता, कृपया हे खीर स्वीकार करा. माझ्या व्रताची ही पूर्णता आहे.
तुझ्या या दयेने केवळ शरीरच नव्हे तर मनाचे सुद्धा पोषण झाले. धन्यवाद.
खीर खाल्ल्यामुळे सिद्धार्थाची वैराग्य मार्गाची कसोटी संपली. खीर खाल्ल्यावर सिद्धार्थाला एक मोठं सत्य समजतं. अत्यंत कष्टही नाहीत आणि भोगही नाहीत. मध्यम मार्गच खरी वाट आहे, जो माणसाला सुख आणि शांतीकडे घेऊन जातो. सिद्धार्थ.
मध्यम मार्ग, ना फारसा भोग ना फारसा तप, हाच खरा समतोल, हाच बोध मार्ग.
त्या रात्री सिद्धार्थाला 5 स्वप्ने पडली आणि जेव्हा तो जागा झाला तेव्हा आपल्याला खात्रीने ज्ञानप्राप्ती होणार असा त्याने त्या स्वप्नांचा अर्थ लावला. आणि खरंच तो झाला गौतम बुद्ध. बुद्ध म्हणजे जागृत झालेला. दृश्य 6, वारसा, सुजाताची आई.
सुजाता, ज्याला तू खीर दिलीस तो तरी आता बुद्ध झाला.
माझं अर्पण सफल झालं. त्यांचं ज्ञान जगासाठी दीपस्तंभ ठरलं.
सुजाताच्या एका साध्या खीर अर्पणाने इतिहास बदलला. कधी कधी एक छोटा दयाळूपणा, एक छोटी मदतही संपूर्ण जग बदलू शकते. बुद्ध वृक्षाखाली ज्ञानप्राप्तीसाठी कठोर तपश्चर्या करत होते. त्यांनी अन्न आणि पाणी घेणे पूर्णपणे बंद केले होते. अशा स्थितीत सुजाताने त्यांना खीर देऊन त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणले. खीर बुद्धांच्या जीवनात एक महत्त्वपूर्ण घटना होती. या खीरने बुद्धांना त्यांची तपश्चर्या सोडण्यास आणि मध्यम मार्ग स्वीकारण्यास प्रवृत्त केले आणि त्यांना ज्ञानप्राप्तीसाठी आवश्यक ऊर्जा मिळाली. खीर स्वीकारल्यानंतर बुद्धांना आत्मज्ञान प्राप्त झाले. मध्यम मार्ग, ना फारसा भोग ना फारसा तप, हाच खरा समतोल, हाच बौद्ध मार्ग. आणि त्यांनी जगाला शांती आणि प्रेम याचा मार्ग दाखवला.
धम्माच्या प्रसारासाठी किती महत्त्वपूर्ण ठरलं. म्हणून बुद्ध पौर्णिमेच्या उत्सवात सुजाताची खीर आटपण म्हणून बनवली जाते व त्याचा वाटप केला जातो, जे बुद्धांना दिलेलं प्रतीक आहे.
छोट्या मुला.
अरे
विचार मंचावर यावं.
अरे तुम्ही बघा तिला, मग कळेल.
मी आयुष्यमान
इथंच राहते ती मेघा गाडे. एकदा आली.
तर मेघाताईंना मी विनंती करतो की आपण विचार मंचावर यायचं आहे. मी आयुष्यमान
अहो ती मेघा गाडे
बऱ्याच मराठी चित्रपटातून नृत्य सादर केलेले आहेत.
हे
नुकत्याच बिग बॉस मध्ये देखील त्या होत्या.
हा इथं विहारातला तिचा व्हिडिओ पण आहे, माहिती आहे का?
त्याचबरोबर त्या लावणी सम्राज्ञी म्हणून आहेत आणि उत्तम अशा त्या तारका आहेत, अभिनेत्री आहेत. पछाडलेल्या चित्रपटात त्या आपल्याला दिसलेल्या असतील. तर त्यांनी सुंदर असं नृत्य त्या ठिकाणी सादर केलं होतं.
समोरासमोर ओळखू येत नाहीत बघा.
तर ताईंना विनंती करतो. हॅलो, मी आयुष्यमान प्राध्यापक भगत सर, गोखले सर, त्याचबरोबर सर यांना विनंती करतो की ताईंचा आपण देऊन स्वागत करायचं.
त्यांचा विहारातला व्हिडिओ पण आहे. पण ती समोर ओळखू येते का बघा, असं वाटतं का ती आहे ती. नॉर्मल बाई बाई.
तायडे सर,
हा बघा विहारात.
तायडे सर,
नाही, आपली वालीच आहे, वालीच आहे ती.
ताई, खूप खूप आपण आलात, आम्हाला बरं वाटलं, आनंद वाटला. आपल्यातीच एक तारका आज हिंदी आणि मराठी चित्रपटामध्ये काम करीत आहे. त्या खूप सुंदर अशा नृत्यांगना आहेतच, त्याचबरोबर त्या गायिका देखील आहेत. आणि ताई आल्यात तर माझी विनंती असेल ताईंना की आपण एक भीमगीत सादर करावं.
मस्त गाणं म्हणते.
मी खरं तर मला माहिती नव्हतं तुम्ही असा सत्कार वगैरे कराल, कारण मी काही इथे सिने अभिनेत्री किंवा लावणी सम्राज्ञी म्हणून आली नाही. मी एक सामान्य व्यक्ती आहे जे mira road मध्ये हे खूप सुंदर buddha vihar बांधले आणि दरवेळेला मी इथे येते आणि मला इथे असं सेलिब्रिटी म्हणून यायला आवडत नाही. सामान्य व्यक्ती आहे मी, फॅमिलीसोबत आली आहे सगळ्या. आणि भंते तर येतात आमच्याकडे सारखे घराच्या पूजेसाठी आम्हाला आशीर्वाद द्यायला येत असतात. आणि thank you ताई, thank you तुम्हा सर्वांचे खरंच मनपूर्वक आभार. पहिल्यांदाच मी या मंचावर तुमच्यासाठी गाणं सादर करते आणि त्यात तुमच्या विनंतीला मान देऊन मी करते. चुकलं माकलं माफ करा फक्त तेवढंच, आणि साथ द्या मला थोडीशी. तुम्हाला गाणं माहिती आहे पण मी करते गाणं.
आई आम्हा माणूस देई, माझ्या भीमाची पुण्य आम्हा माणूस की देती, त्यान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. साऱ्या विश्वाला बुद्ध हवा.
समाजन होत ज्याला टाकेल दूर, तया पाहुनिया त्याचा गाठला उर. समाजन होत ज्याला टाकेल दूर, तया पाहुनिया त्याचा गाठला उर. त्यान दिधला ज्ञान दिवा, साऱ्या विश्वाला भूत हवा. भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी देई, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी देई. त्यान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला भूत हवा.
बुद्धिवंत होऊया, बुद्धं शरणम मंत्र महान, बुद्धिवंत होऊया. धम्मं शरणं तंत्र महान, नीतिवंत होऊया. धम्मं शरणं तंत्र महान, नीतिवंत होऊया. संगम शरणम व्हा बलवंत, संगम शरणम व्हा बलवंत, प्रबल करी तन मना. महाकारुणिक तथागताला त्रिवार वंदना, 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 वंदना.
आकाश
आकाश आमचे, धरणी आमची,
विश्वची आमचे सारे.
आकाश आमची, धरणी आमची, विश्वची आमचे सारे. मानव प्राणी समान सारे, सांगत सुटले वारे.
सांगत
आकाश आमची, धरणी आमची, विश्वची आमचे सारे. मानव प्राणी समान सारे, सांगत सुटले वारे. प्रेम मैत्रीची बंधू भावना, प्रेम मैत्रीची बंधू भावना, फुलवी नवजीवना. महाकारुणिक तथागताला वरती वंदना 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 वंदना.
बघा, आता आम्ही बुद्ध पौर्णिमेनिमित्त जेवायला बसलो.
त्यांनी फोन केला, त्याच्या ह्याच्यावर सेव्ह आहे त्याचा नंबर, ह्याच्या ह्याच्यावर पण सेव्ह आहे.
तर काय, आता आमचं जेवण झालं आहे, कार्यक्रम सगळं संपलं आहे आणि आता आम्ही थोड्या वेळात जाणार आहे घरी. Thanks for watching, bye.